नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. वीर भिवडी गणामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर चुरशीची लढत आहे. नमस्कार, काय नाव तुमचं?
माझं नाव प्रवीण भोसले, राहणार
राहणार देवडी.
देवडी.
देवडीमध्ये काय परिस्थिती?
देवडीमध्ये 15 वर्षापूर्वीपासून शिवसेना पक्षाचं सगळे लोक कार्य करतात. सगळे प्रतिना पक्षाकडेच आहे. जुने कार्यकर्ते, जे निष्ठावान कार्यकर्ते ते शिवसेना सोडून कधीच इकडं तिकडं जात नाही. आणि दुसरी गोष्ट की बऱ्याचशा अशा वल्गना आहेत की इकडं तिकडं इकडं तिकडं होऊ शकतं. राष्ट्रवादीचं कधी कोण म्हणतं की राष्ट्रवादी वर चालली, कधी कोण म्हणतं भाजप वर चालले. ह्या सगळ्या वल्गनांकडे लोकांनी लक्ष न देता आपली निष्ठा कोणत्या पक्षाशी आहे आणि पक्षाचं आपल्याला काम करायचं हे कायम लक्षात ठेवून कुठलंही काम आणि कुठलाही निर्णय या निवडणुकीत सर्व लोकांनी घेतला पाहिजे.
कोण विजय होईल या मतदारसंघात?
विजय शिवसेनेचाच उमेदवार होणार. शिवसेनेचे समीर जाधव आहेत आणि आमच्या गावाच्या शेजारी भिवडी गाव आहे, तिथल्या पूजा सागर मोकाशी म्हणून आहेत पंचायत समितीला ज्या आता उमेदवार आहेत आणि समीर जाधव हे नक्कीच विजयी होणार.
धन्यवाद.